जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी करत आज हिंगोली येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेतील शिक्षक तलाठी आरोग्य ग्रामसेवक यांच्यासह अनेक संघटनांच्या वतीने सरकारचं लक्ष वेधण्यासाठी थाळीनाथ आंदोलन करण्यात आले या आंदोलनामध्ये कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं जुनी पेन्शन द्यावी तमाम राज्यातील शासकीय विमा शासकीय कर्मचारी या सर्वांना जुनी पेन्शन द्यावी एकमेव मागणी ठेवून आम्ही आज या ठिकाणी पेन्शन क्रांती भाजी आंदोलन करत आहोत आपण पाहत आहात कर्मचाऱ्यांचा उत्साह जिल्ह्यातल्या सर्व विभागाचे कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत वसमत असू द्या गळंदुरी असू द्या हिंगोली असू द्या शेंगा असू द्या औदा असू द्या किंवा सर्व विभाग मग ते कोणताही कर्मचारी असो तर सर्व कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्वांची एक एकच मागणी आहे की आम्हाला जुनी पेन्शन पाहिजे कारण जुनी पेन्शन ही आमच्यासाठी आता खूप महत्वाची ठरली आहे आमदारांना पाच वर्ष झालीपर्यंत जुनी पेन्शन मिळते परंतु तोच न्याय मात्र पंचवीस तीस वर्ष तो, सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिळत नाही तोच न्याय मात्र पंचवीस तीस वर्ष सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिळत नाही ही खूप खेदजनक बाब आहे म्हणूनच आज एक निर्माण सर्व कर्मचाऱ्यांची मागणी आहे की आम्हाला जुनी पेन्शन योजना लागू करा नवीन कोणतीही योजना आम्ही स्वीकारणार नाही आम्हाला एकोणीसशे पाहिजे आणि त्यासाठी आज भर आक्रोश ठिकाणी चालू आहे सर्व कर्मचारी भर पावसामध्ये आज या ठिकाणी उभे आहेत पाऊस आला तरी हवायला तयार नाही कारण कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हाला जुनी पेंशन पेन्शन जसा आमची हवी आहे आमच्या सतत आंदोलन होत आहेत मोर्चे होत आहेत पण सरकारपर्यंत आमचा पोहोचत नाही त्यांना आवाज आमचा ऐकू जावा थाळींचा आवाज तरी मोठा होता आमच्यापेक्षा म्हणून आम्ही थाळे वाजवून आमचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत होता अनेक वर्षापासून आमच्या आंदोलनं सुरू आहेत आम्हाला जुनी पेन्शन योजना लागू व्हावी यासाठी पण आम्हाला सरकार सतत तोंडाला पानं दुसल्यासारखं आता लागू होईल तेव्हा लागू होईल म्हणून एनपीएस मध्ये सुरू केला त्याचा परत तुम्ही पीडीएफ पीएफ मध्ये करा म्हणून सांगितलं पीपीएफ झालं अनेक योजना सरकारने सांगितल्या पण त्या सगळ्या आमच्या आदांतरी आहेत आणि सतत आमचं सरकार विश्वासघात करत आहे म्हणून आम्ही सरकारला एक नायगड सरकारला

पेन्शन योजना लागू झाली होती ती पेन्शन योजना आम्हाला लागू करावी अशी मायबाप सरकारकडे आमची कळकळीची मागणी आहे आणि हा मतारपणाची काठी आहे आणि ती आम्हाला सरकारने सरकारने विविध विविध योजना लागू करत आहेत योजनेप्रमाणेच आमचा जो त्यांचा कर्मचारी आहे तशी त्यांनी लाडकी बहीण योजना चालू केली लाडका भाऊ चालू केली तसेच रक्षाबंधनच्या पुले पुला त्यांनी आम्हाला लाडकी बहीण लाडक्या बहिणीप्रमाणे आता लाडका कर्मचारी म्हणून त्यांनी रक्षा आम्हाला जुनी पेन्शन योजना ही आम्हाला रक्षा बंधनच्या ह्याच्यामध्ये आम्हाला द्यावी अशी मायबाब सरकारला आमची कळतळीची विनंती आहे